नमस्कार, Sridevi Kitchen मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत Gujrati fafda recipe. Fafda बनवण्यासाठी खूप कमी साहित्य लागतं, पण fafda मात्र नमकीन आणि रुचकर लागतो. तर सोप्या पद्धतीने perfect fafda घरी कसा बनवू शकतो यासाठी सुरुवात करूया. सर्वात आधी आपण एका वाटीमध्ये अर्धा चमचा एवढा पापडखार घेऊया, त्याचबरोबर पाव चमचा एवढे हिंग आणि दोन ते तीन चमचे पाणी टाकून हे मिक्स करून घेऊया. पापडखार म्हणजे जो आपण उडदाचा पापड नाचणीच्या पापडासाठी वापरतो तो पापडखार. पापडखारमुळे fafda मस्त असा कुरकुरीत होतो. तर हे मिक्स करून आपण बाजूला ठेवूया आणि एका मोठ्या ताटामध्ये दोन वाटे एवढं बेसन पीठ चाळणीने चाळून घेऊ. यामध्ये टाकूया आता हातावर क्रश करून ओवा, अर्धा चमचा एवढे ओवा टाकला आहे. त्याचसोबत टाकूया चवीनुसार मीठ. त्यानंतर टाकूया एक चमचा भरून तेल, एक टेबलस्पून तेल थोडंसं गरम करून घेतलं आहे आणि तेल, मीठ, ओवा पिठाला व्यवस्थित असं चोळून घेऊया. आणि असं आपण मूठ बांधून बघितली तर मूठ लवकर बांधली जात नाहीये, तर पुन्हा आपण तेल व्यवस्थित पिठाला चोळून घेऊया. तेलाचं मोहन जास्त नाही वापरायचं, नाहीतर फाफडे तेल शोषतात. तर आता मूठ आपण बांधून बघितली तर पटकन अशी बांधल्या जाते आणि लवकर नाही फुटत आहे. तर आता यामध्ये आपण टाकूया जे आपण हिंग आणि पापडखाराचं पाणी करून घेतलं होतं ते टाकूया. तुम्हाला हवे तर तुम्ही सुका हिंग आणि पापडखार कोरड्या पिठातही टाकू शकता. जेव्हा आपण मीठ आणि ओवा टाकलं तेव्हाही टाकलं तरी चालेल. तर आता यामध्ये टाकूया दोन ते तीन चमचे एवढं पाणी आणि एक घट्टसर गोळा बनवून घेऊया. तर या पद्धतीने घट्टसर गोळा असा मी बनवून घेतला आहे. शक्यतो पाणी कमीच वापरायचं. आणि अजून हे पीठ परातीला सोडत नाहीये म्हणून आपल्याला याला चिकनसर गोळा बनवण्यासाठी यामध्ये आता पुन्हा अर्धा चमचा एवढे तेल टाकूया. होईल तेवढं तेलाचं आणि पाण्याचं प्रमाण शक्यतो कमीच वापरायचं आहे. फाफड्याला आकार देण्यासाठी पीठ तयार आहे किंवा नाही हे चेक करून बघूया. एक उंडी तोडून घेतली आणि त्याला असं खेचून पाहून तर पटकन पीठ तुटतंय आपलं. तर थोडंसं अजून याला तिंबून घेऊया मस्त. आणि आता आपण पुन्हा एक उंडी घेतली आहे आणि त्याला सिलेंडर पद्धतीमध्ये असं लांबवून घेतले. आता खेचून पाहिलं तर सहजरित्या पीठ नाही तुटत आहे, लांबल्या जात आहे. तर आता आपलं पीठ Fafda फाफड्याला आकार देण्यासाठी रेडी आहे. आपण लगेचच फाफड्याला आकार देऊया. त्याआधी आपण तेल गरम करून घेऊया. तर मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं. तेल जास्त गरम नाही करायचंय, एकदम कडकडीत नाही करायचंय. तेल एकशे साठ ते पासष्ट डिग्री एवढं गरम हवे. तर आता आपण एक उंडी तोडून घेऊया. हातावर सिलेंडर पद्धतीने अशी बनवून घेतली. पोळपाटाला आता थोडंसं तेल लावून आणि हळुवारपणे पुढे पीठ सरकवायचं आहे या पद्धतीने. हे पहा. तर आता पोळपाटाच्या मागच्या बाजूचा भाग होता तोही जाडसर भाग पुढे न्यायचा. तर तर तुम्ही पाहू शकता पूर्ण पोळपाट भरून आपला fafda झालाय. तर आता याला काढण्यासाठी एक चाकू घ्यायचा प्लेन असा. तर चाकूला आपण हे पहा, तर दोघं बाजूने तुम्ही fafda बघू शकता. तर फाफड्याच्या खाली असा चाकू सरकवत आणायचा आहे या पद्धतीने हळूवार, आणि मग आता fafda उचलायचा आहे. तर पटकन असा fafda निघतो, हे पहा. तर दुसराही दाखवते. तर आपल्या हाताच्या तळ हाताच्या साहाय्याने पीठ पुढे सरकवायचे या पद्धतीने, पटकन सरकतात. हे बघा, एक दोन वेळा केल्याने तुम्हाला प्रॅक्टिस होईल, जास्त काही हार्ड नाहीये. जर तुम्हाला हे आजूबाजूच्या चिऱ्या नको आहे तर तुम्ही चाकूच्या साहाय्याने हे असं कट करून घेऊ शकता. हे बघा, आणि मस्त असा शेप देऊ शकता. तर पुन्हा आपण सुरीने ओढत आणायचे आणि पटकन fafda काढून घ्यायचा. किती मस्त असा fafda झालाय तुम्ही पाहू शकता. जास्त लांब असेल तर थोडासा कट करून घेऊ शकता. आता तेलामध्ये एक उंडी टाकून बघूया. तर उंडी पटकन वरती येत नाही, म्हणजे तेल आपलं साधारणच गरम आहे. तोपर्यंत आपण फाफडे सोडूया. तर मी दोन ते तीन फाफडे सोडते आहे. फाफडे पटकन पलटवून घेऊया, जास्त लाल नाही करायचे. हे पहा, या पद्धतीने आपण सर्व फाफडे पलटवून घेऊया. तुम्ही जे बबल्स बघताय म्हणजे आपले फाफडे व्यवस्थित असे तयार झाले आहेत.
आणि पटकन फाफडे काढून घेऊया. जास्त लाल नाही करायचे आणि तेलही साधारण गरम ठेवायचे. तर मी आता इथे एकच fafda टाकून घेतला आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं कमी आहे आणि माझी कढाई मोठी आहे, त्यामुळे मी एकच fafda टाकून घेतला आहे. तर पटकन असा हाही fafda आपण काढून घेऊया. आणि आता फाफडे आहेत तर मग मिरची तळलीच पाहिजे, म्हणून मी दोन ते तीन मिरच्या चिरून त्यामध्ये मीठ भरून असं झारणीमध्ये तळून घेतलं आहे. तर तयार आहेत आपला Gujrati fafda. खायलाही मस्त असे लागतात हे फाफडे. माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.